जय शिवराय. मी अवधूत शिंदे पाटील, Maharashtra Darbar YouTube channel. आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना खूप खूप धन्यवाद, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळवून दिल्याबद्दल. मराठवाड्यामधील हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट शासनाकडून GR काढून सर्व समाजाला आरक्षणामध्ये आणल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. तसेच महाराष्ट्र राज्यांचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा व तसेच समितीचे विखे पाटील व त्यांचे सहकारी, तसेच मंत्रिमंडळाच्या सर्व मंत्र्यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून GR काढून दिल्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद. 2 वर्षापासून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं यासाठी लढा उभा केला. समाजातील सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांनी, शेतकरी असतील, कामगार असतील, कष्टकरी असतील, कर्मचारी असतील, उद्योजक असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, सर्व समाजातील कार्यकर्त्यांनी, समाज बांधवांनी दादाच्या पाठीमागे एकजुटीने उभं राहिले. समाज, मराठा समाज दादा पाठीमागे उभाच राहिला. तसेच सर्व समाज दादाच्या पाठीमागे, ओबीसी समाज असेल, दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, आदरणीय मनोज दादाच्या पाठीमागे उभा राहिला व आज या 2 दिवसामध्ये जो आपल्या समाजाला GR निघाला, त्या GR काढण्यापाठीमागे आज दादांनी जो योगदान दिलं त्याबद्दल आदरणीय मनोजदादा पाटलांचे मानावे तेवढे आभार. सर्व समाजाला माहिती होतं, शेतकऱ्याचा असेल, गरिबाचा असेल, विद्यार्थी शिकू शकत नाहीये, शिक्षणाची फीस परवडत नाही. टेक्निकली शिक्षण घ्यायचे तर 2-2 लाख रुपये फीस आहे. MBBS, MD सारखे शिक्षण घ्यायचं तर 1-1 कोटी जातात, पण ते आज कुणाजवळ पैसे नाही आहेत. त्यामुळं सर्व समाजाला माहिती होतं की मराठा समाजातील युवक विद्यार्थी हा पाठीमागे पडलेला आहे, त्यांना शिक्षणामध्ये सवलत पाहिजे, नोकऱ्या मिळायला पाहिजे. म्हणून जे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील ओबीसीमधून आरक्षण मागतात ते मिळालं पाहिजे. म्हणून या महाराष्ट्रातील मराठा समाजासोबत मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, मारवाडी समाज असेल, सर्व ओबीसी समाज असेल, जैन समाज असेल, सर्वांनी मराठा समाजाच्या पाठीमागे उभं राहून मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण कसं मिळेल याची साथ दिली. त्यामुळं सर्व समाजाला, महाराष्ट्रातील, देशातील जेवढे काही जाती असतील त्या सर्व जातीचा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो आणि मराठाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे राहिला त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. तसेच आदरणीय जरांगे पाटलांनी आज जो आदर्श घालून दिला, तळागाळातील माणूस सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व समाजाचं कल्याण करू शकतो, त्यांना सुद्धा परत एकदा मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.